नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. बातमी बघण्यापूर्वी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघूया आजची विशेष बातमी. भारतातील आदिवासी हे इंडिजिनस पीपल आहे, याची संयुक्त राष्ट्रसंघामध्ये स्वीकृती करण्याच्या उद्देशाने पत्रव्यवहार तसेच 9 ऑगस्ट हा दिवस विश्व आदिवासी दिन म्हणून भारत सरकारद्वारा राष्ट्रीय स्तरावर साजरा करण्याकरता संपूर्ण भारतभर सरकारी सुट्टी जाहीर करण्याबाबत दिनांक 7 ऑगस्टला तहसील कार्यालय CHANDUR railway येथे तहसीलदार पूजा माटोडे मॅडम यांना जागतिक आदिवासी दिनाची शासनाकडून सुट्टी घोषित करण्यात यावी या मागणीसाठी निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संस्था शाखेचे अध्यक्ष मंगेश कोडापे, उपाध्यक्ष सुभाष परतेकी, शाखेचे सचिव शरद घासले, शाखेचे सल्लागार मारोतराव कुमरे, शाखेचे सदस्य विलास सुनाले, गणेशराव परतेकी आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR railway, Amravati.
आदिवासी दिन हा पूर्ण जगामध्ये, संपूर्ण जगामध्ये साजरा केला जातो, पण त्याला शासकीय अशी सुट्टी शासनाने जाहीर केलेली नाही. त्याकरिता आम्ही हे निवेदन देण्याचं ठरवलेलं आहे.
नेमकं कुठला दिवस येते समजा तो?
तर 9 ऑगस्ट.
9 ऑगस्टला. 9 ऑगस्टला मग तुमचं काय म्हणणं आहे म्हणजे असं?
आदिवासी जागतिक दिन हा साजरा होतो, पण इतर जशा सुट्ट्या आहेत तशी ही जागतिक लेवलचा दिन असून त्याच्यासाठी अशी शासकीय सुट्टी नाही.
म्हणजे शासकीय सुट्टी मिळण्यासाठी आज तुम्ही निवेदन दिलेलं आहे काय?
हा, निवेदन दिलेलं आहे आज की बाबा प्रत्येक संस्था संघटनेकडून पत्रव्यवहार चालूच आहे त्यांच्यासाठी.
आम्ही आदिवासी संघटनेचे सदस्य आज मॅडमला 9 तारीख हा भारतात सर्व जगात आदिवासी म्हणून साजरा करण्यात येतो, पण काही वर्षापासून या आदिवासी दिन या शासनाने सरकारी सुट्टी जाहीर केलेली नाही आहे. आता आम्हाला या सरकारी सुट्टी, या सण साजरा करण्यासाठी सरकारी सुट्टी जाहीर करण्यात यावी, यासाठी आम्ही सर्व इथे आमच्या आदिवासी मानव संशोधन केंद्राद्वारे, सामाजिक संशोधन केंद्राद्वारे इथे निवेदन देण्यात आलो आहे. आणि या सरकारनं आमची थोडीशी आदिवासी समाजाची शहानिशा दखल घेऊन आम्हाला शासकीय सुट्टी, सरकारी सुट्टी जाहीर करण्यात यावी अशी आमची मागणी आहे.